वरती पाहिले वटवृक्षाचं झाड आहे, समोर इथे वटवृक्षाचं झाड आहे. बाबांनी सुरुवातीला सांगितलेलं आहे की विचार करा तुम्ही की माहीमभट्ट अनुसरले, श्री प्रभूंच्या ठायाला जाऊन अनुसरले. देवांना उत्तरापती जायचं होतं, माहीमभट्टांना बोलवून घेतलं, माहीमभट्टांना बोलवून घेतलं आणि येळे मार्गी खरवंडी आपण आज या ठिकाणी भेट झालेली आहे. आणि त्या ठिकाणी माहीमभट्टांनी काही प्रश्न विचारले, स्वामींनी प्रश्नांचे उत्तर दिलेले आहेत. आणि भेटीचा वड म्हणून आजही ते तीर्थस्थान या नावानंच ओळखलं जातं की माहीमभट्टाचे स्वामींच्या अनुसरणानंतर ती प्रथमची भेट आहे, ती प्रथमची भेट आहे. एका वडाखाली त्या ठिकाणी त्यांना तीन दृष्टांत निरूपण केले. बाबाजींनी सांगितलं की अंतुलाचा, बाहेरीलाचा, वरतीला दृष्टांत माहीमभट्टांना येळे येता मार्गी निरूपिले. तीन दृष्टांत निरूपण, दृष्टांताचं सुरुवातच आहे दृष्टांत स्थळाची. या तीन दृष्टांतांबंधून आज दळवट पाहिला त्यावेळेला स्वामींच्या त्या लीलाचरित्रातून त्यांची लीलेची माहीमभट्टाच्या भेटीची आठवण झाली. आपलं भाग्य नाही माहीमभट्ट भेटावे आणि स्वामी भेटावे, परंतु गेले 15 दिवस ज्यांनी आयोजन केलेले या ठिकाणी ज्यांचे मालकीच आहे आमचे बोधले साहेब कुठे बसले, बोधले साहेब तर बसले असतील, सांगतो तुम्हाला त्यांनी करून दिलेला आहे. आणि तो भेटीचा होता स्वामींच्या आणि माहीमभट्टाच्या भेटीचा होता. पण हा जो प्रसंग आहे हा bramhvidya शास्त्र अंतर्गत चतुर्वेद साधनाच्या भेटीचा प्रसंग आणि तोही एका वटवृक्षाखाली आहे, तो एका वडाच्या झाडाखाली वटवृक्षाखाली आहे. ही परंपरा तिथून 700-800 वर्षाची परंपरा आज थोडीशी मला त्या ठिकाणी मग अनुभवायला मिळाली की आमची सुद्धा भेट भले परमेश्वर भेटले नाही पण साधन दुरापास्त आहे परमेश्वराचं. आज सर्वजण या ठिकाणी तुम्ही आम्ही एकत्र भेटलो म्हणलो. bramhvidya शास्त्रांतर्गत या ठिकाणी प्रसाद सेवेचा शुभारंभ झालेला आहे. प्रसाद सेवा मी सुद्धा अनेक वेळा सांगितलेले बंधू, एक लक्षात ठेवा, प्रसाद सेवा म्हणजे रोजचं प्रायश्चित आहे. प्रसाद सेवेचं प्रत्येक साधकानं आपल्या जीवनामध्ये दररोज त्याचं पारायण घडलं पाहिजे. कारण भास्करांच्या शब्दात सांगायचं म्हटलं तर प्रसाद सेवा म्हणजे दररोजचं एक प्रायश्चित आहे. साधकाला नित्यदिनी विधीमध्ये अटन आहे, विजन आहे, भिक्षा आहे, भोजन आहे, स्मरण आणि प्रसाद सेवा आणि निद्राची 7 विधी सांगितलेले आहे. ते नित्यविधी करायची विधी आहे. अटन म्हणजे एका गावाहून दुसऱ्या गावाला जाणं. दोष निदर्शेवेन ग्राम न लंकी, अशा प्रकारे एका गावाहून दुसऱ्या गावाला जायचं, त्याला अटन म्हटलं जातं. विजन म्हणजे विगत जन सविजन, जेथ जनलोक नाही अशा ठिकाणी जाऊन इथे चिंतन करायचं, त्याला विजन असं म्हटलं जातं. भिक्षा म्हणजे माधुकरी मागणं, देवाने सांगितलंय म्हणून भिक्षा मागतो, अन्यथा मागितली नाही.
देवाने सांगितलेले भिक्षा मागायची. भिक्षा राज्यबाई असं देवाने चित्रण रूपण केलेलं आहे. 15 सूत्र आहे. त्या ठिकाणी भिक्षेची 16वं काल्याला प्रमाण आहे, पुढं भोजन विधी आहे असं आमच्या शास्त्रांतर्गत सांगितलेलं आहे. भिक्षा म्हणजे माधुकरी मागणं. देवाने सांगितलंय म्हणून भिक्षा मागतोय. ईश्वर शोधणी वाचून आणि कुठलाच हेतू नाही आहे. ईश्वर शोधणी साधकाचा तो भिक्षा मागतो की जसं भंडारेकरांना भेट दिली, भिक्षा उचलली, स्वामी श्री चक्रधर महाराज तशी तुम्ही मला भेट द्या, मला माझा देव भेटेल का नाही या हेतून भिक्षा मागतो आणि देवाने सांगितलं म्हणून भिक्षा मागतो. भोजन आहे, त्यानंतर परमेश्वराने सांगितल्याप्रमाणे भोजन करायचं आहे. स्मरण आहे, ईश्वराची आठवण करायची, प्रसाद सेवा आहे. काय आहे? प्रसाद सेवा आहे. प्रसन्न होऊन देईल तो प्रसाद आहे. आणि प्रसाद सेवा हे मुक्तिविधीमधलं सर्वात महत्त्वाची गोष्ट आहे की हे दररोजचं प्रायश्चित आहे. आणि शेवटी मीरा सांगितलेली आहे. गेले 15 दिवस तुम्ही या विषयावरती तुम्हाला तो भरपूर ऐकलं असाल. प्रसाद सेवा म्हणजे नेमकी काय आहे, प्रसाद सेवा कशासाठी केली पाहिजे आणि कशासाठी नाही केली पाहिजे, काय आपण केली पाहिजे कशासाठी, कर्मणा योग्यतार्थी आमच्या देवाने सांगितले म्हणून विशेष नमस्कार करतो, देवाची आज्ञा आहे म्हणून. जे आम्ही क्रियाकर्म आमचे जे प्रत्येक कर्म जे आम्ही आमचं करतो ते तुम्हाला तो आमचं कर्म केवळ तुम्हाला तो आम्ही या करतो की ईश्वर बुद्धीचं कर्म असतो. ईश्वराने सांगितलेलं जे आहे ते आम्ही करतो आणि ती क्रिया तेच कर्म आमच्या जीवनाचं साधन आहे आणि त्या साधनातून आम्हाला साध्याकडे पलीकडे जायचं आहे, साध्य आम्हाला गाठायचं आहे. साधनाची चतुर्वी साधनाची सेवा दास्य भजन पूजन करून आम्हाला आमचं साध्य गाठायचं तेवढंच साधन आहे आम्हाला. आणि म्हणून तुम्हाला तो गेले 15 दिवस हा या ठिकाणी विधी संपन्न झालेला आहे. लक्षात ठेवायचं आहे की परमेश्वराची.